मराठा आरक्षणाचे विधेयक एकमताने विशेष अधिवेशनात मंजूर करण्यात आले. या अधिवेशनानंतर विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर चांगलाच हल्लाबोल केलाय. नेमकं काय म्हणाले ते बघूया.
मुख्यमंत्र्यांनी करावा असं त्या ठिकाणी ठरलं होतं, परंतु मुख्यमंत्र्यांनी आमच्या पत्राच्या पत्राच्या जे काही प्रश्न होते त्याला बगल दिली, त्याला उत्तर दिलं नाही. आणि एकूणच आतापर्यंत दोनदा अशा प्रकारचं दिलेलं आरक्षण हे रद्द झालेलं आहे, हे मान्य झालेलं नाही. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा हे मान्य मान्य केलेलं नाही, त्यापुढे टिकू शकलं नाही गायकवाड समितीच्या अहवालाला आधार घेऊन. या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे मला वाटतं की हे फसगत करणारा फसवं सरकार आहे आणि पुन्हा एकदा मराठा समाजाची सरकारनी या सरकारनी फसगतच केली हे येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला सगळ्यांना दिसणार आहे. maharashtra बघेल. याचं कारण असं आहे की हे दहा टक्के आरक्षण देत असताना खरं तर याला आधार कुठला, हा पूर्णतः ठोस आधार नाही, हा कायद्याच्या सचोटीमध्ये निकषामध्ये बसणारे नाही. आम्हाला समर्थन यासाठी द्यावं लागलं की आम्ही विरोध केला तर आमच्या नावाने विरोध केला म्हणून त्याच्या नावाने बोमाबोम मारली गेली असती. आणि वस्तुस्थिती ही आहे की निवडणुका मारून न्यायचे. मागच्या वेळेस जसं दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस सरकारने निवडणूक काढून घेतली मराठा समाजाची मतं घेऊन आणि नंतर फसगत झाली हे सिद्ध झालं. अशीच आता मराठा समाजाची फसगत करण्याचं काम या शिंदे सरकारने केलेली आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाची मतं घेण्यासाठी हे फसवं काम, फसगत करणारं काम या सरकारने केलेलं आहे. हे यामध्ये लपून राहिलेलं नाही. बिल येण्यापूर्वीच शहरामध्ये जी बॅनर झळकली, उद्या त्या बॅनरची त्या बॅनरची अवस्था काय असेल हे मराठा समाजाला जर पटलं तर बॅनर टिकतील, नाही पटलं तर बॅनर दिसतील का हे येणारा काळ सांगेल. कारण ज्या ज्या वेळेस राणे समितीपासून भोसले समिती, बापट समिती, गायकवाड समिती, आता ते बराबर ॲडव्होकेट शिंदे समितीचं पूर्ण यायचं आहे, ते टेबल केलं पण अजून वाचायला मिळालं नाही.
यातून ट्रिपल टेस्ट हा विषय बाजूला गेला. खरं तर इंदिरा साहनीप्रमाणे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे का? तर नाही. ते म्हणतात आम्हाला आहे, निकषात बसणारं आम्ही आरक्षण दिलेलं आहे. पण आम्ही दिलेल्या पत्राचं उत्तर जे जरांगे पाटलाच्या बरोबर चर्चा झाली, बंददार चर्चा झाली आणि आंदोलन मागे घेतलं गेलं आणि त्यावरून जे काही परिपत्रक काढलेलं होतं त्यावरून गुलाल उधळला गेला आणि त्यातही त्यानंतर जे काही बिल आलं या बिलामध्ये दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण देण्याचं प्रावधान केलं गेलं. दोनदा नाकारलेलं आरक्षण पुन्हा तिसऱ्यांदा निवडणुका मारून नेण्यापुरतीची सोय आहे, हे टिकणारं नाही. आणि यावेळेस आम्ही बोलायला उभं राहिलो तर आम्हाला बोलूही दिलं नाही आणि विरोधकांचा आवाजही दाबण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. हे बिल म्हणजे